नमस्कार, Parijaat Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत उपवासामध्ये खाल्ली जाणारी नाश्त्याची अशी एक रेसिपी शेअर करते की ज्यासाठी कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही, म्हणजेच बटाटे उकडण्याची गरज नाही किंवा काही भिजत घालण्याची गरज नाही. कच्च्या बटाट्यापासून आपण ही झटपट रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर अशी ही उपवासाची झटपट बनवून होणारी रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे भगर घ्यायची आहे. तर इथे मी पाऊण कप भगर घेतली आहे. भगरीला काही ठिकाणी वरई किंवा वरी तांदूळ असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही भगर आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. वाटत असताना अशीच आहे तशीच कच्ची वाटून घ्यायची आहे, भाजण्याची काही गरज नाही. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भगर घालून बारीक अशी वाटून घेऊ. भगर मिक्सरला फिरवत असताना अगदी बारीक अशी पावडर होत नाही, पण जसा बारीक रवा असतो तशी ही भगर वाटली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता बारीक रव्यासारखी ही भगर आपली वाटली गेलेली आहे. खूप अशी बारीक याची पावडर होत नाही, तर अशी रवाळ वाटली गेली तरी काही हरकत नाही. यानंतर मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत आणि त्याची साल काढून धुवून घेतले. आता एक ताट घेऊन त्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्येच आपण हे जे बटाटे आहेत ते किसून घेणार आहोत, जेणेकरून पातळ पातळ असा बटाट्याचा किस आपल्याला मिळेल. बटाटा किसत असताना तो पाण्यामध्येच किसून घ्यावा, म्हणजे तो काळा पडणार नाही. तर आता मी बटाटे किसून घेतलेत. बटाटा किसून घेतल्यानंतर बटाट्याच्या किसाला दोन ते तीन वेळा म्हणजेच दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्यातील स्टार्च निघून जाईल. तर हे बघा, या बटाट्याच्या किसाला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. बटाट्याचा किस स्वच्छ झालेला आहे. आता पुन्हा यामध्ये पाणी घालून याला बाजूला ठेवून द्यायचं, याचा वापर आपण नंतर करणार आहोत. आता एक कढई किंवा पॅन घेऊन त्यामध्ये घालायचे दोन टेबलस्पून तेल. आता तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं मस्त फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जिऱ्यासोबत मिरची एक मिनिटभर परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचे चिली फ्लेक्स. तर चिली फ्लेक्स जर तुमच्याकडे नसतील तर सुकी जी मिरची असते ती आपण अशी अगदी बारीक चिरून किंवा बारीक कुटून यामध्ये घालू शकता. दिसायला अगदी सुरेख दिसतो पदार्थ यामुळे.
चिली फ्लेक्स घालून घेतल्यानंतर यामध्ये घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर कोथिंबीरसुद्धा आपण या फोडणीमध्ये एक मिनिटभर अशी परतून घेऊ. यावेळी गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आपण वरी तांदळाचं जे पीठ होतं ते जितकं घेणार आहोत त्याच्या दुप्पट पाणी यामध्ये घालायचं आहे. तर यामध्ये मी पाणी घालून घेतलं. आता पाण्यामध्ये लगेचच आपण बटाट्याचा जो किस पाण्यामध्ये ठेवून दिला होता तो घालायचा आहे. त्यातलं पाणी घालायचं नाही, पाणी निथळून यामध्ये किस घालायचं आहे. हा किस पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ संपूर्ण पाण्यामध्ये मिसळून घेऊ आणि आता या पाण्याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये भगरीचं जे आपण पीठ दळून घेतलं होतं मिक्सरमधून ते थोडं थोडं करून घालायचं आहे. एका हाताने चमच्याने ढवळत राहायचं आणि एका हाताने थोडं थोडं पीठ घालत राहायचं. पिठामध्ये जर का गाठी झाल्या तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आणि आता आपल्याला हे पीठ शिजून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवूनसुद्धा तुम्ही एक ते दोन मिनटं याला वाफ देऊ शकता किंवा अशा प्रकारे मिक्स करत करत आपण याला शिजून घेऊ शकतो. आणि हे पीठ लवकर जवळ येऊ लागतं, म्हणजे याचा गोळा होऊ लागतो. तर हे बघा, एक चार ते पाच मिनटं हे मिश्रण मी सतत हलवत लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेतल्यानंतर आता या पिठाचा गोळा झालेला आहे, म्हणजे पीठ एकत्र आलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घ्यायचं. यावेळी ताटाला तूप किंवा तेल काही लावायची गरज नाही, कारण हे मिश्रण अजिबात ताटाला चिकटत नाही. अगदी व्यवस्थितरित्या आपण जसं त्याला सेट करू तसं सेट होतं. आता ताटामध्ये या मिश्रणाला दाब देऊन हव्या त्या आकारात याला सेट करून घ्यायचं. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये याला या मिश्रणाला सेट करून घेते. तर हे बघा, चौकोनी आकारामध्ये या मिश्रणाला मी सेट करून घेतलं आहे. आता या मिश्रणाला एक पाच ते दहा मिनटं थंड होऊ द्यायचं. आता पाच ते दहा मिनटं थंड करून घेतल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित सेट झालं आहे आणि आता आपण याला कट करून घेऊ. आपण याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकतो. आता कट करताना वाटल्यास सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. सुरीला तेल नाही लावलं तरी देखील काही हरकत नाही, कारण याच्या वड्या व्यवस्थित कट होतात. तर इथे मी अशा प्रकारे सुरुवातीला चौकोनी आकारामध्ये कट करून घेते आणि त्यानंतर प्रत्येक चौकोनाच्या मधून कट देऊन triangle शेपमध्ये आपण या वड्या पाडून घेणार आहोत.
तर आता वड्या कट करून झाल्यात आणि मी तुम्हाला दाखवते, ते वडीचं मिश्रण अजिबात ताटाला चिकटत नाही, सहजरित्या उचलले जातात वड्या. तर आता ह्या सगळ्या वड्या आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतात या वड्या. यातील कोथिंबीर, चिली फ्लेक्स, हिरवी मिरची खुलून दिसते पांढऱ्या शुभ्र रंगामध्ये. तर अशा प्रकारे आता सगळ्या वड्या आपण काढून घेऊ. तर इथे मी सगळ्या वड्या प्लेटमध्ये काढून घेतल्यात. तुम्हाला हवे असल्यास या प्रत्येक तुकड्याचे दोन भागसुद्धा करू शकता. आता एका फ्राय पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल गरम करत ठेवलं आहे आणि यामध्येच मी या वड्या फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे या वड्या. पॅनमध्ये मी दोनच वड्या घालून घेतल्या कारण त्या व्यवस्थितरित्या भाजल्या जाव्यात म्हणून. आता या वड्या खालच्या बाजूने चांगल्या तीन ते चार मिनटं भाजून घ्यायच्यात. या वड्यांना आकार देताना त्या अगदी जाड असे ठेवायचे नाही, थोडेसे मीडियमच ठेवायचे, म्हणजे अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थितरित्या भाजले जातील. पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण वड्यांना तीन ते चार मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे उलटपलट करत दोन्ही बाजू मी छान असं शेकून घेतल्यात, मस्त असा कलर आलाय. आता आपण या वड्या काढून घेऊ आणि इतरही वड्या याचप्रमाणे फ्राय करून घेऊ. तर या वड्या मस्त लागतात, वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत अशा, त्यामुळे उपवासाला नक्की करून बघा. दह्यासोबत, उपवासाच्या चटणीसोबत खूप छान लागतात या वड्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.